आता तुमचे अंतर्गत वाद मिटले का?
अंतर्गत वाद आमचा कसलाही नव्हता. शेवटी वैचारिक वाद असतात. काही ठिकाणी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर बऱ्याचशा भूमिका घ्याव्या लागत असतात आणि राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेची गरज असते त्या त्या पद्धतीनं भूमिका घेतलेली असते. त्यामुळं इथं वाद वगैरे काय नाही, काय कुणाचं वैयक्तिक भांडण नसते. वैचारिक मतभेद असतात, मनभेद या ठिकाणी अजिबात नाहीत.
जिल्हा भाजप जिल्हाध्यक्षाचा निवडी आहे अंतर्गत तुमच्या साधारणतः काय वाटतं जिल्हाध्यक्ष?
आता परवाच मंडल अध्यक्षांच्या निवडी झाल्या. ही काय सरासरी मंडल अध्यक्ष असेल, जिल्हाध्यक्ष, त्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष, एक ठराविक दिवसानं होणारी ही प्रक्रिया आहे. त्यामध्ये 100% या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मत या ठिकाणी विचारात घेऊन सगळ्याला सर्वमान्य होईल अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी जिल्हाध्यक्षांच्या बाबतीत जसा मंडलाध्यक्षांचा झाला त्याच पद्धतीनं होईल.